नमस्कार, मी सारिका आणि छोटी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, कायमसारखी एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. येत आहे माघी पौर्णिमा. काय विशेष असतं या पौर्णिमेला आणि काय उपाय करायचे आहेत आपण, याचे दोन व्हिडिओ मी करणार आहे. एक व्हिडिओ येणार आहे तुमच्यासाठी आपण दैविक उपाय काय करू शकतो यासाठी, आणि एक व्हिडिओ असणार आहे की आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनचे किंवा क्रिस्टलचे आपले काय उपाय करू शकतो त्यासाठी. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्याकडं सेलेनाईटचा ट्रे असणं. बरेच दिवस झाले सेलेनाईटचा ट्रे, पण तुम्हाला अजून त्याची माहिती नीट मिळत नाहीये का तुम्हाला काय प्रॉब्लेम होतोय हे मला कळत नाहीये. पण सेलेनाईट ट्रेचा हा एवढा सुंदर आपण हे आणलेला आहे, तर त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. दोन्ही गोष्टींना लाभ होतो. हा असतो सेलेनाईटचा ट्रे. ह्याच्यामध्ये खाली दिलेले आहेत अफर्मेशन, ज्या युनिव्हर्सला आपण कायम द्यायच्या असतात. छानशा बॉक्समध्ये हा तुम्हाला येत असतो, बॉक्सवर सुद्धा अफर्मेशन असतात. तर हा सेलेनाईटचा ट्रे ज्यांच्याकडं नसेल त्यांनी जरूर घ्या. हा सेलेनाईटचा ट्रे काय काम करतो, तर आपले जे काही क्रिस्टल आहे, जे काही ब्रेसलेट आहेत, हे आपण जर त्यामध्ये ठेवले तर त्यांना चार्ज करायचं काम हा सेलेनाईटचा ट्रे करत असतो. त्यामुळे सेलेनाईट ट्रे सगळ्यांकडं असणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण सेलेनाईट ट्रेवर कोम्बो ऑफर ठेवलेली आहे, ते म्हणजे आपल्या आयुष्याला उपयोगी पडणारा हा फिरोजा सर्व क्रिस्टल, ग्रीन क्रिस्टल, सिट्रीन, त्याचप्रमाणे पिंक, बघा सात प्रकारचे क्रिस्टल याच्यावर तुम्हाला डंबेल्स ठेवलेले आहेत. हे सात डंबेल्स आपल्याला सर्व सुख दुःख अडचणी या सगळ्यावर मात करायला शिकवतात. सगळे ग्रह याच्यामुळे आपले बळकट होतात. तर हे सात डंबेल्स याच्यामध्ये ठेवायचे असतात आणि वर तुम्हाला लक्ष्मीचा कॉईन, ज्याच्या मागे एंजल नंबर आहे वन वन वन, म्हणजे नवीन मार्ग तुमच्या लक्ष्मी प्राप्तीसाठी ओपन होतात तो, आणि माझा एक रुपया रेकी केलेला असा अख्खा सेट तुम्हाला मिळतो. तर हा सेट सगळ्यांनी लवकरात लवकर बुकिंग करा. ऑफर आहे त्याच्यावर, त्यामुळे तो जरूर बुकिंग करा. त्याचे खूप अगणित फायदे तुम्हाला मिळू शकतात. आता येऊया आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या आपल्या ह्याच्याकडं. पौर्णिमा हा दिवस फुल मूनचा आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा असतो, आपले क्रिस्टल चार्ज करण्यासाठी किंवा आपण जे काही करत असू रेमेडी त्या चार्ज करण्यासाठी. सगळ्यात पहिल्यांदा बाटलीमध्ये पाणी भरायचं आहे, आपल्या अफर्मेशन लिहून क्रिस्टलमध्ये ठेवायच्या आणि बाटली चंद्राच्या प्रकाशात ठेवायची. हे फुलमूनचं वॉटर आपल्याला अनेक ठिकाणी वापरता येतं. सं स रात्री खाली घेतल्यावर त्याला सूर्य दाखवायचा नाही, लवकरात लवकर खाली घ्यायचं. टेरिसवर ना कुठेही तुम्ही ठेवत असाल त्यामधलं ते पाणी आजारपणासाठी अतिशय चांगलं असतं. त्यामुळं फुल मून वॉटर बॉटल आपली भरून ठेवा. वॉटर बॉटल ज्यांनी घेतली नसेल त्याच्यावर वॉटर बॉटलवर लवकरच ऑफर निघणार आहे, तर स्टेटसवरती लक्ष ठेवा की वॉटर बॉटलवर ऑफर कधी येत आहे. सगळ्यात महत्त्वाची वॉटर बॉटल. आता आपल्याकडे वॉटर बॉटल नाही आहे तर एक काचेचा ग्लास घ्या, त्याच्या खाली तुम्ही तुमच्या ज्या अफर्मेशन आहेत त्या लिहा, त्या कागदावरती तो ग्लास ठेवा आणि चंद्राच्या प्रकाशात झाकून ठेवा. सकाळी ते पाणी तुम्ही पिऊ शकता. दुसरी गोष्ट, आपले प्रत्येक क्रिस्टल एखाद्या काचेच्या बाउलमध्ये ठेवून सगळ्यांचे एकत्र ठेवले घरातल्यांचे तरी चालणार आहेत. आपण आपलं काढून घ्या, दोघा तिघांनी वेगळे वेगळे ठेवले तरी चालणार आहेत. ज्यांच्याकडे सॅले सेलेनाईट ट्रे आहे त्यांनी ट्रेमध्ये ठेवले तर त्याहून उत्तम आहे. मग आपली सर्व ब्रेसलेट, क्रिस्टल जे काही आपल्याकडं आहे या सगळ्याला गंगाजलानं गुलाबजलानं स्वच्छ धुवायचं आहे, पुसायचं आहे. धुण्यापेक्षा उदबत्ती धूपबत्ती त्याला भरपूर सारी दाखवायची, चंद्राच्या प्रकाशामध्ये त्याला चार्ज करायला ठेवायचं आहे. हे अजिबात विसरायचं नाही, त्यामध्ये विसरायचं नाहीये ते म्हणजे आपलं राशी ब्रेसलेट अजिबात विसरायचं नाही. चार्ज करायला प्रत्येक पौर्णिमा त्याला चार्ज करत जा. आता येऊया रेमेडीवर. जर तुम्हाला पंचावन्न पाच म्हणजे पाच दिवस पंचावन्न वेळा एक अफर्मेशन लिहायची असेल तर ती तुम्ही लिहायला सुरुवात करू शकता पौर्णिमेपासनं. दुसरी गोष्ट, तेहतीस तीन, अकरा अकरा, एक अकरा या ज्या सगळ्या आपल्या लिखाणाच्या रेमेडीज आहेत त्या सगळ्या तुम्ही चालू करू शकता माघ पौर्णिमेपासनं. या पौर्णिमेमध्ये चंद्राची थोडीशी जादू ही वेगळी असते, त्यामुळं पाण्यावरच्या रेमेडी ज्या आपण करतो त्या सगळ्या रेमेडी सक्सेस व्हायला मदत होते. म्हणून वॉटर बॉटल असणं अतिशय गरजेचं आहे. दुसरी रेमेडी कायम स्वरूपाची, तुम्हाला जर तुमच्या कामात अडथळे येत असतील तर रोड ओपनर ऑइल आणि रोड ओपनर कॅन्डल ज्यांच्याकडं आहे त्यांनी त्याची रेमेडी जशी सांगितलेली आहे त्या प्रकारे करा. आपल्याकडं रोड ओपनर ऑइल नाही, रोड ओपनर कॅन्डल नाही तरीसुद्धा एक व्हाईट कॅन्डल घ्या आणि त्याच्यावरती टूथपिकनं तुमच्या इच्छा लिहा आणि ती ती जाळा आणि तिच्याकडं बघत बघत तुम्ही तुमच्या अफर्मेशन द्या. तिच्या खाली एखादी अफर्मेशन ठेवा लिहून. सगळं झालं की सगळं युनिव्हर्सला देऊन टाका. मेन संपूर्ण पाघळलं की युनिव्हर्सला देऊन टाका. त्याचप्रमाणे मनी मनीच्या छोट्या छोट्या मेणबत्त्या, आपल्या पिवळ्या मेणबत्त्या छोट्या छोट्या ज्या काही आपण दिवाळीला तयार केल्या होत्या त्या कोणाकडं असतील तर त्याचासुद्धा सगळ्यांनी फायदा घ्या. पौर्णिमेच्या दिवशी या सगळ्या मेणबत्त्या लावा आणि त्याच्यातनं त्याच्या खाली तुमच्या एक एक विश लिहून ठेवा आणि चंद्राच्या प्रकाशात म्हणजे बाहेरच त्या मेणबत्त्या लावा, त्याच्या खाली विश लिहून ठेवा तुमची पा.
टी कॅन्डल असतात, त्याच्यातला वरचं काढून टाकलं की आतल्या वाटीमध्ये तुम्ही छोटीशी चिठ्ठी लिहू शकता आणि परत ते सगळं युनिव्हर्सला अर्पण करायचं आहे. दिवाळीतल्या कॅन्डलचा या पौर्णिमेला खूप सारा उपयोग होणार आहे. त्यामुळं ज्यांच्या ज्यांच्याकडं असतील, अगदी ती एंजल कॅन्डल असू दे, उलूक कॅन्डल असू दे, दिवाळीतल्या तिन्ही चारही रंगांपैकी कोणत्याही कॅन्डल असू देत, त्यांनी या पौर्णिमेला त्याचा वापर करून घ्या. इच्छा पूर्ण व्हायची ताकद या पौर्णिमेमध्ये असते, त्यामुळं या मूनमध्ये असते, त्यामुळं मेणबत्ती, पाणी या गोष्टींचा वापर करून सर्व सर्व इच्छा आपल्याला आपल्या पूर्ण करता येतात. तर हे थोडेसे तुम्हाला फक्त पौर्णिमेच्या आधी सांगायचे होते. तब्येत खराब आहे तुम्हाला कळत असेल, दम लागतोय, याचा व्हिडिओ केला होता, राशीचा व्हिडिओ केला होता आणि सारी एनर्जी एकवटायचं चाललंय ते म्हणजे आपल्या स शिवरात्रीच्या साड्यांच्या स्पेशल ऑफरवर. त्यामुळं थोडंसं तब्येत पण डामाडोल होत आहे, पण या साऱ्या गोष्टी आठवण करून देणं तुम्हाला गरजेचं होतं. नवीन रेमेडी तर आपण घेऊन येऊच उद्या, पण या सगळ्या गोष्टींची आठवण करून देणं हे माझं काम होतं. त्यामुळं पौर्णिमेच्या दिवशीच्या या सगळ्या आपले क्रिस्टल चार्ज करायला विसरू नका. आजोबा पोटली ज्यांच्याकडं आहे त्यांनी पोटलीची पूजा करायला विसरू नका. गुलाबाचं फूल, गुलाबाचा अत्तर, श्रीसुक्ताचा पाठ, थोडा वेळ पोटलीला सुद्धा चंद्राचा प्रकाश दाखवला तरीही चांगलं आहे. आजोबा पोटली ही गुढीपाडव्यासाठी पुन्हा एकदा आपण तयार केलेली आहे. तर ज्यांना ज्यांना हवी असेल त्यांनी बुकिंग चालू करा, म्हणजे पाडव्यापर्यंत तुमच्यापर्यंत पर्यंत आजोबा पोटली पोचेल. पोटल्यांचे पाच सहा प्रकार आपण केलेले आहेत. आपल्याला जी परवडत असेल ती पोटली आपण घेऊ शकता. पण त्या पोटली आजोबा पोटलीमध्ये काय आहे हे तुम्हाला स्टेटसवर कळेल किंवा प्रत्यक्ष माझ्याशी या नंबरवरती व्हॉइस मेसेज करा, मी तुम्हाला तिथं सांगेल. तर या साऱ्या गोष्टी एक उजळणी आहे हे लक्षात ठेवायचं आहे. उद्या तुम्हाला मी आपल्याला माघी पौर्णिमेसाठी म्हणजे साती आसरांसाठी आपण काय काय उपाय करू शकतो याचा व्हिडिओ घेऊन उद्या येणार आहे. पण आज हा उजळणीचा व्हिडिओ सगळ्यांनी लक्षात ठेवा. क्रिस्टल चार्ज करायला, क्रिस्टलला अजून फायदे मिळवायला पौर्णिमेचा प्रकाश दाखवणं महत्त्वाचं आहे. क्रिस्टलवर प्रेम करणं महत्त्वाचं आहे. क्रिस्टलला अफर्मेशन देणं महत्त्वाचं आहे. अनेक व्हिडिओ केले तरीसुद्धा प्रत्येक वेळी याच कमेंट्स असतात, ताई अफर्मेशन कसे देऊ, ताई ह्याचं पुढं काय करून ह्याचं मागं काय करू. तर जे उजळणीचे व्हिडिओ असे असतात ते तरी कान देऊन ऐकत जा, म्हणजे तुम्हाला माहिती पडेल की आपण कुठं चुकवत आहोत, क्रिस्टल आपल्याला अजून कसा फायदा करून देईल. जगामध्ये एकमेव आहे युनिवर्स आणि क्रिस्टल आणि तुमची कर्म आणि तुमचे कष्ट या चार गोष्टी तुम्हाला रात्रीतनं करोडपती बनवायला सुद्धा कमी पडत नाहीत. हे अनुभव आहेत लोकांचे, माझे, सगळ्यांचे. त्यामुळं क्रिस्टलवर प्रेम करा. क्रिस्टल वापरताना ओरिजिनल वापरा, नाहीतर प्लॅस्टिकच्या मण्यांना जर ऑफर देत बसलात तर त्याचा काही एक फायदा नाहीये. कुठंही क्रिस्टल दोन तीनशे रुपयाला मिळत नाही. क्रिस्टल हे सोनं आहे, त्याचे दर भडकलेले असतात. तुमच्या सोन्यासारखेच दरामध्ये त्याच्या चढउतार चालू असतो. ओरिजिनल क्रिस्टल मिळणं हे नशीबवानाचंच काम आहे. त्यामुळं क्रिस्टल घेताना योग्य माणसाकडनं घ्या, म्हणजे त्याचा फायदा होईल. कारण यासुद्धा खूप साऱ्या कमेंट्स आहेत, ताई इथून घेतला, ताई तिथून घेतला, त्याच्यानंतर असं झालं, त्याच्यानंतर तसं झालं. एकतर क्रिस्टल कुणाचं वाटोळं करत नाही, चांगलं करत नाही, पण वाटोळं तर त्याहून करत नाही. आता तुम्ही जर मन्याला अफर्मेशन देत बसलात तर काय उपयोग आहे? तुम्ही जर एखाद्या मांजरीला म्हणाल की तू पाच लिटर दूध दे, तर ती मांजरी दूध देईल का? ती गाय किंवा म्हैसच दूध देणार आहे तुम्हाला. त्याचप्रमाणे मनी काय काम करणार आहे आणि क्रिस्टल काय काम करणार आहे ह्याचं छोटंसं उदाहरण तुम्ही बघा ह्याच्यातनंच, की जर तुम्ही मन्याला अफर्मेशन देत असाल तर त्या कुठंच सक्सेस होणार नाहीत, पण तो जर ओरिजिनल जेमस्टोन असेल तर त्याचा नक्कीच फायदा होईल. या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्या. कसा वाटला आजचा व्हिडिओ यासाठी जरूर कमेंट करा. वरती दिलेल्या नंबरवरचे स्टेटस चेक करा, कारण शिवरात्र स्पेशल ऑफर ही लवकरच येणार आहे तुम्हा सगळ्यांसाठी. अकरा अकरालाच बंद करायचा होता पण गेलेच पुढं. चालेल, टाटा, बाय बाय.